CMARATHI, चर्चाही होणारच.
गेली 2 ते अडीच वर्ष तारदाळ खोतवाडी जलजीवन योजनेचं काम रखडलंय. याबाबत विनोद कोराणे यांनी पाठपुरावा करत उपोषणाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, संबंधित विभागाचे अधिकारी व मक्तेदार यांच्यासोबत 2 वेळा चर्चा झाली होती. परंतु सदर कामास गती न मिळाल्यानं तारदाळ येथील माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी लेखी पत्राद्वारे काम लवकरच मार्गी लावण्याचं उपोषणकर्ते यांना लेखी आश्वासन दिलं होतं. याबाबत आज तागायत कोणती कारवाई झाली नसल्यानं बुधवारी विनोद कोराणे यांनी जिल्हा परिषद इथं मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन स्मरणपत्र दिलं. यावेळी चर्चेअंती एस कार्तिकेयन यांनी याबाबतच्या कामाचा पाठपुरावा बाबत तारदाळ खोतवाडी जलजीवन योजनेची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी येत्या 8 ते 10 दिवसात तारदाळ इथं उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं. यामुळे या योजनेच्या प्रलंबित कामाबाबत लवकर तोडगा निघण्याची शक्यता आहे. यावेळी विनोद कोराणे, सचिन पवार, योगेश डफळे, सूरज कांबळे आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.
नमस्कार. आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी एन कार्तिकेय यांना गेल्या 31 तारखेला झालेल्या तारदाळ गावातील आपल्या अन्नत्याग आंदोलनासंदर्भात स्मरण अर्ज देण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. मित्रांनो, मला सांगायला खूप आनंद होतोय की आपल्याला आपल्या भागातील महिला बहिणींनी जे 2 दिवस अन्नत्याग उपोषणाला पाठबळ दिलं त्याचा एक आज फळ मिळालं असं मला वाटते. येत्या 8 दिवसामध्ये जलजीवनच्या कामासंदर्भात पाहणी करण्यासाठी आणि ह्या कामाला गती देण्यासाठी माननीय आपले मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन सर स्वतः ग्रामपंचायतला व्हिजिट देऊन या कामाला चालना देण्यासाठी प्रयत्न करतो असं त्यांनी आपल्याला इथं आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळे ह्यासाठी ज्या माता बहिणींनी, आबालवृद्धांनी आणि गावातील नागरिकांनी आपल्याला ह्या आंदोलनाला सहकार्य केलं, पाठिंबा दिला, त्यांच्या सर्वांचं हे यश आहे असं मला वाटते.